नमस्कार मित्रांनो, दापोली एक स्वप्ननगरी या यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत करीत आहोत. आज दुपारचे अडीचच्या दरम्यान वाजलेले आहेत. अचानक आमच्या मनात आलं की आज आपण कुठेतरी फिरायला जाऊया. तर फिरायला जाऊया कुठे म्हटल्यानंतर आमच्या जवळपास रिसॉर्ट पण आहे, पण आम्हाला अनेक असे प्रश्न आले. परंतु वाडीतली पोरं बोलली की आज काहीतरी कुठेतरी बाहेर फिरायला जाऊया, म्हणून आम्ही एक असं स्पॉट निवडले ते तुम्हाला आता मी सांगणार नाही, ते डायरेक्ट तुम्हाला लोकेशनवरती जाऊन माहिती भेटेल. माझ्यासोबत माझा मित्र, मित्र म्हणायला ना भावच आहे तसं म्हणायला गेलं तर, आदित्य आणि ओमकार आहेत. तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे हे दोघे जण आहेत आणि अजून पण आपल्याला पोरं भेटणार आहेत, ते दापोलीमध्ये भेटणार आहेत. चला मग आपण जाऊया फिरायला एक अनोखे ठिकाण बघायला माझ्यासोबत. चला मग कनेक्ट राहा. तर मित्रांनो आपला प्रवास चालू झालेला आहे. तुम्ही बघू शकता आमच्या ड्रायव्हिंग सीटवरच आदित्य नाचरे आणि आमचा दाम्या म्हणजे ओमकार पाठीमागे बसलेला आहे.
मित्रांनो, कोकणात फिरायचं असेल तर वेगळीच एक मजा असते. आपण आज जाणार आहोत एक अनोखे आणि निसर्गरम्य ठिकाणी. चला तर माझ्यासोबत तुम्ही व्हिडिओ बघत राहा शेवटपर्यंत.
तर मित्रांनो आपला प्रवास चालू झालेला आहे. माझं गाव म्हणजे टेटवले, तिथून आम्ही प्रवास चालू केलेला आहे. माझ्यासोबत आता आता सध्या तर आम्ही तिघे जण आहोत. अजून मला माझे मित्र भेटणार आहेत दापोलीमध्ये, बघूया आता कोण कोण भेटतो, मला पण आयडिया नाही. आमच्या आदून आणि दाम्यान आता पोरं जमा केलेत, बघूया किती एक आहेत की दोन आहेत की चार आहेत ते. तर आता आम्ही पोहोचलोय आमच्या सीमेवरतीच टेटवली गावाच्या. चला तुम्हाला दाखवतो आमचा हेवी ड्रायव्हर आदित्य नाचरे. बघा पाठी आमचे दामू बसलेले आहेत.
मित्रांनो, तुम्हाला बांधतिवऱ्याला जायचं असेल तर तुम्हाला दापोली मंडणगड जो रूट आहे त्या मार्गे आपल्याला जावं लागतो. जो मेन हायवे आहे त्या रूटने आपण आज चाललेलो आहोत. तुम्ही बघू शकता पुढे हा जो दापोली मंडणगड किंवा मुंबई रोड असू दे असंही ओळखलं जातं. इथून आपल्याला पुढून लेफ्ट मारायचं आहे. लेफ्ट मारल्यानंतर हा जो रोड आहे जो जातो मौजे दापोलीला. मौजे दापोली हा बघा, इथून लेफ्ट मारायचा आपल्याला, हा लेफ्ट मारायचा मौजे दापोली रोडला. मित्रांनो, तुम्हाला बोललो होतं ना मी दापोलीमध्ये आपल्याला दोन तीन मित्र भेटणार, त्यातला सागर नाचरे आपल्याला भेटलेला आहे, कुणाल कात्रे देखील भेटलेला आहे, त्याच्यासोबत त्याचा मित्र देखील एक आहे. आपण आता सगळेजण जाणार आहोत फिरण्यासाठी दापोलीतील एक अनोखं असं ठिकाण आपण बघण्यासाठी आलेलो आहोत. आता हा जो मौजे दापोलीचा रस्ता आहे इथून आपल्याला राईट मारायचा आहे. राईट मारल्यानंतर आपल्याला एक पाच ते सहा किलोमीटर डिस्टन्स स्ट्रेट जायचं आहे, कुठेही कोणता टर्न घ्यायचं नाही. दापोली म्हटल्यानंतर एक वेगळीच मजा असते फिरण्यासाठी. इथं खूप सारे पर्यटन स्थळं देखील आहेत.
त्यातील एका आपण ठिकाणी जात आहोत. पावसाळ्यामध्ये येथील क्लायमेट खूप खतरनाक असणार आहे बघण्यासाठी. रस्ता देखील खूप छोटा आहे. आपण कोकण म्हटल्यानंतर डांबरी रस्ते आपल्याला पाहायला भेटत. आता बघा समोरून एस टी आलेले आहे आणि एका टायमाला एकच गाडी जाऊ शकते असा रस्ता आहे इकडचा. त्याच्यामुळे तुम्ही जर कधी आलात तर व्यवस्थित या. आता आपल्याला देखील आपली गाडी पाठी घ्यावी लागणार आहे कारण एस टीला वाट द्यायची आहे. चला एस टी पास झालेले आहे. चला तर मग पुढे आपण जाऊया. आता बघू शकता आपण ऑलमोस्ट आता पोहोचलेलो आहोत. तिथून आपल्याला राईट घ्यायचं आहे. राईट मारून खालती आहे. समोर बघा तुम्हाला ब्रिज दिसतो. हां, इथे जायचं आहे आपल्याला. इथं राईट मारून खाली उतरायचं आहे. बघू शकता कच्चे रस्ते आहेत. गाडी आणला तर सांभाळून घ्या. जबरदस्त असं व्ह्यू इथे आपल्याला बघायला भेटणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघायला विसरू नका मित्रांनो. आता इथे आपण एक साईडला गाडी पार करूया. आपल्या आधीच खूप सारी पब्लिक इथे आलेले आहे, तुम्ही बघू शकता. हे आपल्यासोबत आलेले सर्व माझे भाऊ. चाललो होतो आपण आपण फिरण्यासाठी. एक वेगळीच मजा असते आपल्या एखाद्या आपण जेव्हा ग्रुप घेऊन जात असतो, गावातली पोरं असतात, एक वेगळेच वातावरण असतं. हे जे बघत आहे ना तुम्ही दोघंजणं, हे डी पी एल खेळून आलेत आत्ताच. मॅच हरल्याने बोले चला जाऊया फिरण्यासाठी म्हणून आलेत. बघू शकता तुम्ही आपल्या अगोदर खूप सारे डमडम देखील आतमध्ये लागलेले आहेत, कारण प्रत्येकजण जसं आंघोळी करण्यासाठी येतात तसंच आपल्या गाडी धुण्यासाठी पण इथे लोक येत असतात. बघू शकता खूप सारं क्राऊड इथं आपल्या अगोदर आलेलं आहे. अतिशय खूप सुंदर अशी नदी इथे पाहायला भेटते. वाव, बघू शकता तुम्ही सुंदर असं नदी. तेवढीच एन्जॉयमेंट करताना पब्लिक बघू शकता तुम्ही. बघू शकता वरतून झाडावरतून काही पोरं देखील उड्या मारत आहेत पाण्यामध्ये. कोकणामध्ये नद्या म्हटल्यानंतर एक वेगळीच मजा असते, कारण इथे आंघोळी करण्यासाठी एक म्हणजे खूप उत्सुकता असते माणसाच्या मनामध्ये. काही लोक इथे नदीवरती कपडे धुण्यासाठी देखील आलेले आहेत, काही लोक आंघोळीसाठी आलेले आहेत, तर काही गाडी धुण्यासाठी आलेले आहेत. प्रत्येकाचे वेगवेगळे काही ना काहीतरी रिझन असतात, त्याच्यामुळे कोण ना कोणतरी नदीवरती आलेले असतात. प्रत्येकजण आपल्या दिवसाची सुरुवात एक वेगळ्याच एन्जॉयमेंटपासून करत असतात.
तर मित्रांनो, दापोली एक स्वप्ननगरी या यूट्यूब चॅनलमार्फत तुम्ही नवनवीन व्हिडिओ बघत असता.
चला तर मित्रांनो पुढे कनेक्ट राहा.
तर नवनवीन व्हिडिओ बघायचे असेल तर तुम्ही लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
बघू शकता तुम्ही कशा प्रकारे इकडे पोरं नाचतायत ते. मित्रांनो इकडे आल्यानंतर अचानक माझा मित्र देखील मला भेटला आहे, सलमान खान. बघू शकता खूप वर्षाने भेटला आहे आज मला. खूप सुंदर अशी नदी आपल्याला पाहायला भेटते इकडे. पोरं देखील तेवढीच एन्जॉयमेंट करत आहेत. खूप दिवसांनीच नदीवरती आलेलो आहे आणि मज्जा घेत आहोत सगळेजण.
दापोली खरंच एक बघू शकता तुम्ही तिथे पोरं कशी नाचत आहेत, मस्तपैकी म्युझिक आणलेलं आहे.
पुन्हा उड्या हनुमान.
मित्रांनो, एखाद्या ठिकाणी फिरायला जायचं असेल तर आपला ग्रुप असणे गरजेचं आहे, कारण ग्रुप असेल तर तेवढीच मजा देखील असते. तुम्ही बघू शकता हा जो आता पूल येणार आहे, आता मी ॲक्च्युली सगळं खूप सारी मस्ती मजा करून झालेलो आहेत. फायनली तुम्हाला एक मी ब्रिजवरती घेऊन आलेलो आहे. ब्रिजवरतून ओव्हरऑल व्ह्यू कसा दिसतो ते तुम्हाला दाखवणार आहे. इकडे पार्किंगच्या सुविधा आहे, बघू शकता. अतिशय सुरेख आणि खूप जुना पूल कदाचित आहे, म्हणजे कदाचित नाही आहेच हा जुना पूल, खूप साऱ्या वर्षापूर्वीचा. बघू शकता तुम्ही इकडे देखील पोरं आंघोळीची मजा घेत आहेत. हे बघा, बघू शकता वरतून व्ह्यू आपण फोटो घेतलेला आहे. नक्कीच मित्रांनो या लोकेशनला एकदा नक्की भेट द्या.
मित्रांनो, तुम्ही या ब्लॉगमध्ये बघितलेलं ही जी लोकेशन लोकेशन आहे ती बांधतिवरेमधली आहे. बांधतिवरे म्हटल्यानंतर दापोलीपासून एक चार पाच किलोमीटर अंतर आहे इकडे येण्यासाठी. ॲक्च्युली सेफ अशा दोन प्लेस इथे आहेत. एक तर ब्रिज खाली खूप तर सेफच जागा इथे आंघोळी करण्यासाठी. तर पुन्हा भेटूया पुढील नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.